नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे. बघा, सगळ्यांनाच वाटत असते की माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न व्हावी आणि त्याच्यासाठी जे शुभ संकेत आहेत, जर तुमच्या आयुष्यात माता लक्ष्मी प्रसन्न होणार असेल, धन संपत्ती सुख शांती या सगळ्या गोष्टी जर तुमच्या आयुष्यात येणार असतील तर तुम्हाला काही शुभ संकेत मिळत असतात, तर ते कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, जे आपल्या नशिबात आहे ते आपल्याला मिळणारच आहे. त्यामुळे चांगली मेहनत करणं, चिकाटीने खूप चांगल्या पद्धतीने आपण एकनिष्ठाने काम करणंसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. बघा, आपण जर चांगले कर्म करत असेल तर नक्कीच आपल्यासोबत चांगलं घडत असते. त्यामुळे हा सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा सकारात्मक विचार पुढे ठेवून आपण हे संकेत बघणार आहोत. तर कोणते शुभ संकेत जे आहेत ते माता लक्ष्मी आपल्याला देत असते ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला, जर तुम्ही एखाद्या चांगल्या कामासाठी घराबाहेर पडत असाल, प्रॉपर्टी घेणे, घर घेणे, गाडी घेणे किंवा अनेक परीक्षा असतील तर या सगळ्या गोष्टींसाठी जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडणार असाल तेव्हा तुमच्या जर रस्त्याच्या आडवे मुंगूस गेले तर अत्यंत शुभ संकेत जो आहे तो मानला जातो. त्याच पद्धतीने दुसरा दुसरा म्हणजे जर तुम्ही एखादं काम करण्यासाठी घराबाहेर पडता आणि जेव्हा एखाद्या गुरुवारी तुम्हाला किंवा गुरुवारी जर पिवळं वस्त्र किंवा पिवळे कपडे घालून एखादी स्त्री, कुमारिका किंवा कोणीसुद्धा पिवळ्या कपड्यांमध्ये तुम्हाला दिसले तर अत्यंत शुभ संकेत हे मानण्यात आलेले आहे. अत्यंत फायदा तुम्हाला त्या गोष्टीमध्ये होत असते, तुमचे जे काम आहे ते पूर्ण होते. त्यामुळे अत्यंत शुभ संकेत हा वास्तुशास्त्रानुसार मानण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने तुमच्या घरामध्ये जर काळ्या मुंग्या अचानक आल्या असतील तर माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरात झालेलं आहे असं मानण्यात आलेलं आहे. बघा, कोणतंही खायचे पदार्थ जी वस्तू आहे ते खाली पडलेल्या नसतील आणि अचानक खूप साऱ्या काळ्या मुंग्या तुमच्या घरामध्ये आल्या असतील तर अत्यंत शुभ संकेत मानण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने एखादा व्यवहार जेव्हा तुम्ही करत असाल, एखाद्या व्यक्तींना तुम्ही काही पैशाची देवाणघेवाण करत असाल आणि जर पैसे खाली पडले असतील तर वास्तुशास्त्रानुसार खूप चांगल्या पद्धतीने धनयोग तुमच्या आयुष्यात येणार आहेत हे श संकेत आहे मानल्या जातात.
त्याच पद्धतीने जर सकाळी उठल्या उठल्यानंतर तुम्हाला गाय जर तुमच्या दारापुढे दिसत असेल तर खूप चांगल्या पद्धतीचे माता लक्ष्मीचं खूप शुभ जे संकेत आहे तो मानण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने गाय जर तुमच्या दारापुढे येऊन हंबरत असेल तर तुमचे जे कामं अडथळले आहेत ती पूर्ण होण्यासाठी खूप चांगला हा संकेत मानण्यात येतो. तिला हकलून न देता तुम्हाला तिला चपाती किंवा भाकर द्यायची आहे. त्याच पद्धतीने जर त्या जर गाय जे आहे ते सकाळी सकाळी तर मानल्याच जाते, तसेच गाय जे आहे गाय व तिचे वासरू जर तुमच्या दारासमोरून जात असेल तर खूप चांगल्या पद्धतीने हा सुद्धा शुभ संकेत गायीबद्दल मानण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने जर तुम्ही महत्त्वाच्या कामी जात असाल आणि तुम्हाला रस्त्याने हंडा भरलेली स्त्री किंवा एखाद्याच्या हातामध्ये भरलेलं भांडं कशाचंही असो जर दिसत असेल तर हा सुद्धा वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्वाचा शुभ संकेत मानण्यात आलेला आहे. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे असं मानण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने जर तुम्ही प्रवासात जात असाल तर तुम्हाला जे आहे माकड काही खाताना दिसत असेल किंवा मोराचा आवाज तिथे येत असेल किंवा मोर नाचताना दिसला असेल तर खूप शुभ संकेत हा मानण्यात आलेला आहे की आता तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होणार आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने माता लक्ष्मी लक्ष्मी जे आहे तुमच्यावर प्रसन्न आहे असं मानण्यात आलेलं आहे. बघा, जर तुम्हाला स्वप्न पडत असेल आणि तुमच्या स्वप्नामध्ये हिरवळ येत असेल किंवा पाणी पडताना जो झरा आहे तुम्हाला दिसत असेल तर हे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने शुभ संकेत जे आहे तुम्हाला माता लक्ष्मी देत असते आणि तुमच्या घराची सुख शांती समृद्धी वाढवण्यासाठी खूप मदतदार ह्या जे संकेत आहेत ते ठरत असतात. अशा छोट्या छोट्या संकेत आपल्याला माता लक्ष्मी आणि नेहमीच वास्तुशास्त्रानुसार देण्यात आलेले आहेत, जे आपण चांगल्या पद्धतीने जर लक्षात घेतले तरच ते आपल्या लक्षात येतात आणि आपले सगळे कामं जे अटकलेले असतील किंवा अडीअडचणीनुसार ते थांबलेले असतील ते सगळे पूर्ण होण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ते वास्तुशास्त्रानुसार देण्यात आलेली आहे. बघा, जर तुम्ही विश्वास ठेवून प्रत्येक गोष्ट मानत असाल किंवा करत असाल तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होत असते. त्यामुळे या छोट्या छोट्या व्हिडिओ जे मध्ये माहिती सांगत असते ते खूप महत्त्वपूर्ण असते. तुम्हालासुद्धा हे चांगल्या पद्धतीचे संकेत येत येणार येत असतील तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा होत असते. जर तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, एक छोटीशी कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला या सगळ्या गोष्टीचे अनुभव आले आहेत का. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.